लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने आपली दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रातील वीस मतदारसंघाचे उमेदवार हे जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये बऱ्याचशाच मतदारसंघात स्टँडिंग खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे, तर काही मतदारसंघामध्ये मात्र खांदेपालट करत भाजपने नवीन चेहऱ्यांना यंदा संधी दिली आहे. त्यापैकीच एक मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाच्या सध्याच्या खासदार आहेत प्रीतम मुंडे, परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापत त्यांच्या मोठ्या बहीण पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून पंकजा मुंडे या राजकीय पदापासून दूर होत्या. वेळोवेळी भाजपाकडून त्यांना डावललं जात होतं. गेल्या पाच वर्षापासून भाजपने कुठेच त्यांना राजकीय संधी दिली नव्हती. परिणामी पंकजा मुंडे या भाजपात काही दिवसापासून अस्वस्थ दिसत होत्या. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने बीड लोकसभा मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी ही पंकजा मुंडे यांना देत त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा याद्वारे प्रयत्न केला आहे. परंतु ते करत असताना दुसरीकडे मात्र त्यांच्याच बहीण प्रीतम मुंडे यांचं मात्र तिकीट कापल्याने त्यांचं राजकीय भविष्य धोक्यात आलं आहे. सोबतच नेहमी मुंडे भगिनींना सावत्र वागणूक देणाऱ्या भाजप वरिष्ठ नेत्यांनी पंकजा मुंडेंना राज्यातील राजकारणापासून दूर करण्यासाठीच हा डाव साधल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कधीकाळी संपूर्ण भाजपचे राजकारण हे मुंडे परिवाराकडून चालवलं जायचं, परंतु वेळ बदलली, काळ बदलला आणि आता मुंडे परिवारातील या बहिणींना एकाच वेळी दोन वेगवेगळी राजकीय पदे देण्याच्या मानसिकतेमध्ये भारतीय जनता पार्टी नसल्या कारणानेच प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कापत पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आहे. त्याच निमित्ताने भाजपा मुंडे भगिनींचा राजकीय गेम करू पाहते का याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चौदा साली देशात तसेच राज्यात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. त्यावेळी भाजपमधून मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये पंकजा मुंडे यांचं नाव हे सर्वाधिक आघाडीवर होतं, परंतु त्यावेळी ते मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांना मिळालं, तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांना ग्राम विकास मंत्रिपदाची संधी मिळाली होती. इथून पुढेच भाजपामधील पंकजा मुंडे यांचं वर्चस्व हे हळूहळू कमी होताना दिसू लागलं, तर याउलट देवेंद्र फडणवीस यांची ताकद ही दिवसेंदिवस वाढतच गेली. तेव्हापासूनच पंकजा मुंडेंच्या राजकारणाला उतरती कळा लागत गेली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तर पंकजा मुंडे या परळी विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाल्या. त्या निवडणुकीमध्ये त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव केला आणि पंकजा मुंडे यांचे वर्चस्व असलेला परळी विधानसभा मतदारसंघ हा देखील त्यांच्या हातून निसटला. तेव्हापासूनच त्या राजकीय पदापासून दुरावल्या गेल्या. पुढे वेळोवेळी त्यांना विधान परिषद तसेच राज्यसभा याचबरोबर मंत्रिपद मिळण्याबाबतच्या चर्चा झाल्या, परंतु या चर्चा नेहमी हवेत उरून गेल्या. बऱ्याचदा आपल्याला डावललं गेल्याने मधल्या काळात पंकजा मुंडे या अस्वस्थ होत्या. त्या दरम्यान त्या इतर कोणत्या तरी राजकीय पक्षात जाण्याच्या किंवा राजकीय संन्यास घेण्याच्या तयारीत दिसत होत्या.
परंतु भाजपा सोडून दुसरा योग्य पर्याय त्यांच्याकडे नसल्याकारणाने आजपर्यंत त्या भारतीय जनता पार्टीमध्येच तग धरून आहेत. गेल्या महिन्यात झालेल्या राज्यसभा निवडणुकीत देखील पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा होती. त्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना भाजपाकडून राज्यसभाची खासदारकी दिली जाईल असा अंदाज सर्वांना होता. त्यावेळी कोणतीही निवडणूक आली की माझ्या नावाची फक्त चर्चा होते अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली होती आणि अगदी तसंच घडत पंकजा मुंडे यांचं नाव राज्यसभेसाठी चर्चेत आलं असलं तरी देखील राज्यसभेची संधी मात्र त्यांना मिळाली नाही. एकंदरीत या सर्व गोष्टीमुळेच पंकजा मुंडे यांचा राजकीय वनवास कधी संपेल असा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी पडत होता. आपणाला राजकीय संधी दिली जावी यासाठी मुंडेंनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची देखील भेट घेतली होती, परंतु त्यामधून देखील त्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. अशातच गेल्या काही दिवसापासून पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांचं नाव हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने चर्चेत येऊ लागलं. परंतु त्यांचं होम ग्राउंड असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून अगोदरच त्यांच्या बहीण प्रीतम मुंडे या प्रबल दावेदार असल्याकारणाने पंकजा मुंडे यांना कोणत्या मतदारसंघातून उमेदवारी मिळणार याबद्दल प्रश्नचिन्ह तयार झाले होते. परंतु मागच्या आठवड्यात भारतीय जनता पार्टीकडून वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये प्रीतम मुंडे खासदार असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातूनच पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर केली गेली. एकीकडे पंकजा मुंडे यांना बऱ्याच दिवसानंतर राजकीय संधी मिळाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत होतं, परंतु दुसरीकडे आपल्या उमेदवारामुळे आपली बहीण प्रीतम मुंडे यांचा राजकीय बळी गेल्याचं दुःख पंकजा मुंडे यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळालं. त्यामुळेच उमेदवारीच्या घोषणेनंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आपली बहीण प्रीतम मुंडे यांचं मी राजकीय विस्थापन होऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. परंतु स्वतःसाठी गेली चार वर्ष राजकीय पद मिळू न शकलेल्या पंकजा मुंडे आपल्या बहिणीसाठी राजकीय संधी कशा मिळू शकतील हाच प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. बीड लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला आहे. या मतदारसंघातून गोपीनाथ मुंडे हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली लोकसभेवर निवडून गेले होते, परंतु त्यानंतर त्यांचं अकस्मात निधन झाले आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत सलग दोन वेळा या मतदारसंघातून प्रीतम मुंडे या लोकसभेवर निवडून गेल्या. गत लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बजरंग सोनवणे यांचा जवळपास पावणे दोन लाख मतांच्या फरकाने पराभव केला होता. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देखील पुन्हा एकदा प्रीतम मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळण्याची शक्यता होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही राजकीय पदापासून दूर असलेल्या त्यांच्या मोठ्या बहीण पंकजा मुंडे यांना दिली. परिणामी प्रीतम मुंडे यांचा राजकीय बळी या निमित्ताने गेला. इथून पुढील काळात त्यांना इतर ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत नाहीये. बीड जिल्ह्याच्या संपूर्ण राजकारणाचा विचार करायला गेलं तर नेहमी मुंडे परिवारामध्ये तीव्र संघर्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे हे सुरुवातीपासूनच मुंडे भगिनींना शह देताना दिसले आहेत, परंतु मधल्या काळात अजित पवार हे महायुतीमध्ये आल्यापासून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामधील सलोखा वाढलेला दिसत आहे.
आपल्यातले जुने राजकीय वैमनस्य विसरून हे भाऊ बहीण पुन्हा एकदा एकत्र आले आहेत. अशातच पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाल्याने धनंजय मुंडे हे देखील त्यांच्या विजयासाठी कामाला लागले आहेत. त्यामुळेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपण प्रीतम मुंडेंपेक्षा जास्त मतांची आघाडी घेत विजयी होऊ असा विश्वास पंकजा मुंडेंना आहे. परंतु ही एक बाजू असली तरी देखील दुसरीकडे मात्र प्रीतम मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीचा अस्त या निमित्ताने होईल का असा प्रश्न तयार झाला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील परळी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी ही महायुतीकडून धनंजय मुंडे यांनाच मिळणार हे नक्की आहे. तर इतर मतदारसंघामध्ये मुंडे भगिनींचं पाहिजे असं प्राबल्य दिसत नाहीये. त्यामुळे भविष्यकाळात प्रीतम मुंडे यांना कोणतीही राजकीय संधी मिळण्याची शक्यता दिसून येत नाहीये. एकीकडे राज्यातील राजकारणात मुंडे कुटुंबाचा दरारा असताना गेल्या पाच वर्षापासून मात्र मुंडे घराण्याचं राजकीय वर्चस्व हे संपताना दिसत आहे. ज्या पंकजा मुंडे एकीकडे मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत होत्या त्याच पंकजा मुंडेंना भाजपनं गेल्या पाच वर्षापासून कोणतेही राजकीय पद दिलं नाही आणि आता लोकसभेची उमेदवारी दिली असली तरी देखील त्यामागचा हेतू हा वेगळा असण्याची शक्यता दिसून येत आहे. एकूणच भारतीय जनता पार्टीमध्ये राज्यातील राजकारणाची चुरस पाहता पंकजा मुंडे यांचा पत्ता ही खासदारकीची उमेदवारी देऊन योग्यरित्या कट केल्याचं यातून दिसून येत आहे. इथून पुढे पंकजा मुंडे या केंद्रात जातील, त्यामुळे राज्यातील त्यांचं वरदहस्त हळूहळू संपलेलं दिसेल. त्यामुळे ही लोकसभेची उमेदवारी देऊन पंकजा मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम भारतीय जनता पार्टीमधील नेत्यांनी केला आहे का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. एकंदरीत येणाऱ्या भविष्यकाळात राज्यातील मुंडे कुटुंबाचं वर्चस्व पूर्णपणे संपेल का, सोबतच माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांना भविष्यात कोणती राजकीय संधी मिळेल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.